सांग.
हे स्वामींचं मूळ समाधीस्थान. तुम्ही पोथीत ऐकलं असेल चोळप्पा बाळप्पा, तर हे चोळप्पा महाराजांचं घर. स्वामी जेव्हा पहिल्यांदा अक्कलकोटला आले तर या चोळप्पा महाराजांच्या घरी, आपल्या बॅकसाईडला तिथे चोळप्पा महाराजांचा फोटो आहे, तर त्या चोळप्पा महाराजांच्या घरी स्वामींनी इथे 21 वर्ष वास्तव्य केलं. म्हणजे स्वामी 21 वर्ष इथे राहिले आणि 21 वर्षाच्या वास्तव्यानंतर ना स्वामींनी चोळप्पा महाराजांना सांगितलं की बाबा चोळप्पा, मी तुझ्या घरी आता 21 वर्ष राहिलोय, माझी आता जायची वेळ झाली, तुला जर काय हवं असेल तर मागून घे, धन दौलत पैसा सोनं नाणं जमीन जायदाद इस्टेट. अरे चोळप्पा महाराजांनी सांगितलं की महाराज मला काही नको आहे, जर तुम्हाला काही द्यायचंच असेल तर तुमची समाधी आणि तुमचे पादुका हे दोन गोष्टी माझ्या घरी द्या. जसे गेले 21 वर्ष मी आपली सेवा केलेली आहे, तसंच मला माझं अख्खं आयुष्य तुमच्या चरणी अर्पण करायचं आहे. मग असं बोलल्यावर स्वामींनी चोळप्पा महाराजांना एक अट घातली की बाबा तुझ्या पुढच्या कमीत कमी 7 पिढ्यांना इथे माझी सेवा करावी लागेल, कारण की मी तुझा देणेकरी आहे, तर ते देणं फेडण्यासाठी.